माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील अध्याय अकरावा. या अध्यायाचे वर्णन एकूण पंचावन्न श्लोकांमध्ये केलेलं आहे. तर पाहूयात आपण अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन. अर्जुन म्हणाला, माझ्यावर अनुग्रह करण्याकरिता म्हणून अध्यात्म नावाचे जे अत्यंत गुह्य आपण मला सांगितले त्या भाषणाने माझा हा सारा मोह लयास गेला. कमलदलाप्रमाणे नेत्र असणारे हे श्रीकृष्णा, तुझ्या मुखाने सृष्टीची उत्पत्ती व लय तसेच तुझे दिव्य महात्म्यही श्रवण केले. हे परमेश्वरा पुरुषोत्तमा, तू स्वतःचे जसे वर्णन केले आहेस तसाच तू आहेस, ह्यात शंका नाही, ते मला पटले आहे. म्हणून तुझे ते परमेश्वरी स्वरूप, व्यापक स्वरूप मी पाहू इच्छितो. स्वरूप पाहण्याची माझी इच्छा आहे. ह्याकरिता प्रभो, ते स्वरूप मी पाहावे अशी जर आपली इच्छा असली व ते मला दाखवण्यासारखे असेल तर हे योगेश्वरा, ते आपले दिव्य अविनाशी स्वरूप मला दाखवावे. श्री भगवान म्हणाले, अर्जुना, नाना प्रकारच्या वर्णाची व नाना प्रकारच्या आकारांची अशी ही माझी शेकडो हजारे स्वरूपे पाहून घे. आदितीपुत्र इंद्रादिदेव, आठ वसू, अकरा रुद्र, दोन अश्विनी कुमार, एकोणपन्नास मरुत्संज्ञक देव, त्याचप्रमाणे पूर्वी तू कधी न पाहिलेली अशी अनेक आश्चर्यकारक रूपे हे भारता अर्जुना तू पाहून घे. हे गुडाकेशवा अर्जुना, संपूर्ण स्थावर जंगम जगत आणि जे काही पाहण्याची तुझी इच्छा असेल ते सर्व या ठिकाणी माझ्या देहात एकाच वेळी विद्यमान असलेले असे तू पहा. पण ह्या तुझ्या चर्मचक्षूंनीच तुला माझे स्वरूप पाहता येणार नाही. ह्याकरिता तुला आता मी दिव्य दृष्टी देतो. तिच्या योगाने हा माझा ऐश्वर्य पाहून घे. संजय म्हणाला, हे राजा, ह्याप्रमाणे भाषण करून महायोगेश्वर असे जे भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांनी आपले अत्यंत श्रेष्ठ असे जे विश्वरूप ते पार्थाला दाखविले. त्याप्रमाणे हजारो मुखे व हजारो नेत्र, अद्भुत देखावे तर काय असंख्य अनेक प्रकारची दिव्य भूषणे घातलेली आणि अनेक दैदिप्यमान आयुधे धारण केलेली, सुंदर सुंदर पुष्पे, सुंदर सुंदर वस्त्रे, सुगंधित उटी लावलेली व आश्चर्य उत्पन्न करणारी अशी त्या देवांची अनंत स्वरूपे असून त्याने सर्व ब्रह्मांड व्यापून गेले होते.
आकाशामध्ये हजारो सूर्य एकदम उत्पन्न होऊन त्यांचे तेज जरी एकवटले असते तरीसुद्धा त्या तेजाने ह्या अद्भुत परमेश्वराची तेजाची बरोबरी झाली नसती. देवांचाही देव जो श्रीकृष्ण त्यांच्या विश्वरूपात अनेक भागात विभागलेले हे जगत एकत्र झालेले असे अर्जुनाने पाहिले, तेव्हा त्या अर्जुनाला अत्यंत आश्चर्य वाटून अंगावर रोमांच उभे राहिले. देवापुढे नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून त्याने नमस्कार केला व बोलण्यास प्रारंभ केला. अर्जुन म्हणतो, हे देवा, तुझ्या शरीरामध्ये मला सारे देव, यच्चयावंत प्राणी इतकेच नव्हे तर सर्व चराचराने गजबजलेले विश्व, पद्मासनावर बसलेला श्रेष्ठ ब्रह्मदेव, तेजपुंज असे सर्व ऋषी आणि भुजंग दिसत आहेत. अनेक बाहू, अनेक उदरे, अनेक मुखे व अनेक नेत्र असे हे तुझे स्वरूप जिकडे तिकडे अपरंपार पसरलेले आहे. त्याला ना शेंडा, ना बुडखा, ना मध्य, हे तुझे स्वरूप केवळ विश्वमयच दिसत आहे. तुझ्या मस्तकी किरीट आहे, हातात गदा आणि चक्र आहे. तू तेजोराशी आहेस. तुझी प्रभा सर्वत्र फाकली आहे. तू सर्व बाजूंनी दिसण्यास अशक्य आहेस. प्रदीप्त झालेला अग्नी आणि सूर्य यासारखी तुझी प्रभा आहे आणि तुझे रूप अमुक प्रकारचे आहे असा त्याचा अंदाजच करता येत नाही. असा तुला मी पाहतो. देवा, आपण शाश्वत स्वरूप, श्रेष्ठ अविनाशी ब्रह्मतत्व असून जे काही सर्वश्रेष्ठ म्हणून जाणावयाचे ते आपणच आहात. तुम्ही अविनाशी व सनातन धर्माचे संरक्षक आहात, तसेच पुराण पुरुषही आहात अशी माझी खात्री झाली आहे. माझी बुद्धीला हे पटले आहे. हे परमेश्वरा, ज्याला आदी, सुरुवात, मध्य व अंत नाही, ज्याचे सामर्थ्य असीम आहे, ज्याला असंख्य हात आहेत, सूर्य व चंद्र हे ज्याचे नेत्र आहेत, प्रदीप्त झालेला अग्नी हेच ज्याचे मुख आहे व जो आपल्या तेजाने या सर्व विश्वाला तापवीत आहे, अशा स्वरूपात मी आपल्याला पाहत आहे. हे महात्मन, पृथ्वी व आकाश यांच्यामधील अंतरिक्ष अंतर आणि सर्व दिशा तुम्ही एकट्यानेच व्यापून टाकले आहेत. हे महापुरुषा, तुमचे हे आश्चर्यकारक व उग्र रूप पाहून त्रैलोक्य भयभीत झाले आहे. हे देवतांचे समूह तुमच्यामध्येच प्रवेश करीत आहेत, लय पावत आहेत. कोणी भयभीत होऊन व हात जोडून आमचे कल्याण कर असे म्हणून प्रार्थना करीत आहेत. मोठमोठे ऋषी व सिद्ध पुरुषांचे समूह अनेक प्रकारांनी तुमची स्तुती करीत आहेत.
रुद्र, आदित्य, वसु तसेच साध्य, विश्वदेव, अश्विनी कुमार, मरुद्गण, मरुद्गण, पितर आणि गंधर्व, यक्ष, देव व सिद्ध ह्यांचे समुदाय आश्चर्यचकित होऊन तुझ्या विश्वरूपाकडे पाहत आहेत. हे अजानुबाहू, तुझे हे भव्य स्वरूप, तुझी अनेक मुखे, नेत्र, अनेक बाहू, अनेक मांड्या, अनेक पाय, अनेक पोटे, अनेक विक्राळ दाढा हे पाहून लोक भयभीत झाले आहेत आणि तसाच मीही पण अगदी भिवून गेलो आहे. आकाशास जाऊन भिडलेला दैदिप्यमान, अनेक प्रकारच्या वर्णांनी युक्त, विस्तीर्णमुखी, जळजळीत, विशाल नेत्रा अशा तुला पाहून माझे मन अत्यंत व्याकुळ झाले आहे आणि धैर्य व शांती कसली ती राहिली नाही. मी अत्यंत घाबरून गेलो आहे. हे जगतनिवासा, हे सर्व देवाधिपते, विक्राळ दाढांनी युक्त अशी तुझी प्रलयाग्नीसारखी तोंडे पाहून मला दिशांचेही भान राहिलेले नाही. मी दिङ्मुख झालो आहे. मला काही चैन म्हणून पडत नाही. ह्याकरिता तू मजवर प्रसन्न हो. हे सारे राजांच्या समुदायासह वर्तमान धृतराष्ट्राचे पुत्र भीष्म, द्रोण, सूतपुत्र कर्ण, त्याचप्रमाणे आमच्यापैकी प्रमुख प्रमुख योद्धेसुद्धा तुझ्यामध्ये प्रवेश करीत आहेत. विक्राळ दाढांनी युक्त अशी तुझी भयानक तोंडे, त्यात हे सारे भराभरा धाव घेत आहेत. कोणाकोणाची तर मस्तके फुटून ते दातांमध्ये अडकलेले दिसत आहेत. जसे नद्यांचे मोठमोठे प्रवाह समुद्रात शिरल्यावर त्यात मिसळतात, तसे हे वीर समुदाय तुमच्या प्रज्वलित मुखात शिरत आहेत. ज्याप्रमाणे पतंग मोठ्या वेगाने प्रज्वलित अग्नीमध्ये नाश पावण्याकरिताच पडत असतात, त्याप्रमाणेच हे सर्व लोक देखील स्वतःचा नाश करून घेण्याकरिता तुझ्या मुखात शिरत आहेत. हे विष्णू, तू आपल्या ह्या जळजळीत तोंडाने ह्या सभोवतालच्या सर्व लोकांना भक्षण करून जिभल्या चाटीत आहेस आणि सर्व जग तुझ्या तेजाने भरून गेल्यामुळे पोळून गेलेले आहे. असा उग्ररूपी तू आहेस तरी कोण, हे मला सांग. हे देवाधिदेवा, मी तुला नमस्कार करतो. तू प्रसन्न हो. सर्वांस अधिकारण जे तुझे स्वरूप हे पाहावयाची मी इच्छा केली होती, पण तू हा काय प्रकार मांडलास कळत नाही. श्री भगवान म्हणाले, मी लोकांचा भक्ष्य करणारा काल वृद्धिंगत झालो आहे व लोकांचा संहार करण्याकरिता येथे प्रकट झालो आहे. येथे सैन्यामध्ये जे योद्धे उभे आहेत ते सर्व तू जरी त्यांना मारले नाहीस तरी मरणारच आहेत. ह्याकरिता तू उठ आणि यश संपादन कर, शत्रूंना मार आणि राज्याचा यथेच्छ उपभोग घे. ह्यांना मी पूर्वीच मारून ठेवले आहे. कालाने कालमानानुसार मुळात ह्यांची आयुष्य संपली आहेत. अर्जुना, तू फक्त निमित्ताला धनी हो. द्रोण म्हण, भीष्म म्हण, कर्ण म्हण की आणखी दुसरे वीर म्हण, ह्यांना मीच मारले आहे. आता तू मार. दुःख करू नको, युद्ध कर. तू युद्धात शत्रूंना जिंकशील.
संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्णाने भाषण श्रवण करून अर्जुनाने हात जोडले आणि तो थरथर कापू लागला. त्याने श्रीकृष्णाला पुन्हा नम्रपणे वंदन करून सद्गदित अंतःकरणाने भीत भीत बोलण्यास प्रारंभ केला. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेशा, ह्या तुझ्या महात्म्यामुळे सर्व जग हर्षभरित होऊन तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. हे राक्षस भयभीत होऊन दशादिशांना पळून जात आहेत आणि सिद्धांचे समुदाय तुला नमस्कार करीत आहेत. हे योग्यच आहे. हे महात्मन, ब्रह्मदेवाचाही उत्पत्तिकर्ता अशा तुझ सर्वश्रेष्ठाला ते सिद्धादिक का बरे नमस्कार करणार नाहीत? हे अनंता, हे देवाधिदेवा, हे जगद्व्यापका, सत व असत ह्यांच्या पलीकडे जे अक्षर ब्रह्म ते तूच आहेस. हे अनंतरूपा, तू आदिदेव आहेस. पुराण पुरुष तो तूच. या विश्वाचे श्रेष्ठ आश्रयस्थान तूच आहेस. सर्व काही जाणणारा व जे काही जाणण्यास योग्य असे आहे ते सर्व काही तूच आहेस. शेवटची गती मोक्ष तूच आहेस आणि हे सर्व विश्व तूच विस्तारलेले आहेस. वायू तू, यम तू, अग्नी तू, चंद्र तू, ब्रह्मदेवाचाही पिता तूच. तुला सहस्त्र वेळा नमस्कार असो. पुन्हा पुन्हा तुला नमस्कार असो. तुला पुढेही व मागेही नमस्कार असो. तुला सर्वत्र सर्व बाजूंनी नमस्कार असो. तुझे सामर्थ्य अनंत असून तू मोठा विक्रमशाली आहेस. सर्वांमध्ये तू व्यापलेला आहेस, म्हणून सर्व काही तूच आहेस. तू माझ्याच बरोबरीचा मित्र आहेस असे समजून कृष्णा, हे अरे यादवा, हे गड्या अशा तुला मी हाका मारल्या, कारण विश्वस्वरूपाचा महिमा त्यावेळी मला माहीत नव्हता. म्हणून मी प्रमादाने म्हण किंवा स्नेहाने म्हण, पण अशी भाषणामध्ये तुझी अमर्यादा केली खरी. आणखी हे अच्युता, हे अप्रमेया, चालताना, निजताना, जेवताना, बसताना, थट्टेमध्ये कधी एकांती किंवा मित्रमंडळीत तुझा मी अपमान केला आहे, ह्याकरिता क्षमा करण्याविषयी मी तुला प्रार्थना करतो. ह्या स्थावर जंगमात्मक लोकांचा तू पिता आहेस. तू परमपूज्य आहेस. तू परमश्रेष्ठ गुरु आहेस. तुझा महिमा अप्रतिम, तुझ्या समान त्रैलोक्यातही दुसरा कोणी नाही. मग तुझहून मोठा कुठला सापडायला? ह्याकरिता हे देवाधिदेवा, तुला नमस्कार करून व तुझ्या चरणी देह समर्पण करून परमपूज्य परमेश्वर अशा तुला मी प्रसन्न करून घेतो. प्रेमळ पिता पुत्र प्रेमास्तव किंवा प्रेमळ मित्र आपल्या मित्राच्या प्रेमास्तव अपराध पोटात घालतो, त्याप्रमाणे माझ्या सर्व अपराधांची क्षमा करावयास तूच योग्य आहेस.
पूर्वी कधीही न पाहिलेले तुझे हे विश्वरूप पाहून मला हर्ष झाला. हे जरी खरे असले तरी माझे मन भीतीने व्याप्त झाले आहे. म्हणून हे देवेशा, हे जगतनिवासा, तू माझ्यावर प्रसन्न हो आणि तुझे ते पूर्वीचे मानवी स्वरूप रूप दाखव. मस्तकावर मुकुट, हातात गदा आणि चक्र धारण केलेले जे पूर्वीचे तुझे स्वरूप तेच पाहण्याची मला इच्छा आहे. तर हे सहस्त्रबाहो, हे विश्वमूर्ते, आता मला ते आपले चतुर्भुज स्वरूपच दाखवा. श्री भगवान म्हणाले, अर्जुना, मी कृपा करून तुला हे माझे स्वरूप योगमायेच्या प्रभावाने दाखवले. हे तेजोमय, अनंत, आद्य व विश्वमय स्वरूप तुझ्याशिवाय दुसरे कुणीही आजपर्यंत पाहिले नाही. हे कुरुकुलांतील महान पराक्रमी अर्जुना, वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, विधियुक्त कर्माने किंवा कितीही घोर तपश्चर्या केली तरीसुद्धा तू पाहिलेस असल्या स्वरूपाने मी ह्या मृत्यूलोकामध्ये इतर कोणासही हे माझे अत्युग्र स्वरूप पाहून तू व्याकुळ होऊ नकोस किंवा गोंधळातही पडू नकोस. भीती सोडून दे आणि प्रसन्न मन करून पुन्हा मी माझे पहिले स्वरूप दाखवतो, हे पहा. संजय म्हणाला, ह्याप्रमाणे श्रीकृष्णाने भाषण करून पुन्हा आपले पहिले स्वरूप दाखवले. अशा प्रकारे त्या भयभीत झालेल्या अर्जुनाला पुन्हा सौम्य रूप धारण करून भगवंताने अभय दिले. अर्जुनाची दिव्य दृष्टी नष्ट करून त्याला भगवंताने पूर्वीचे शांत स्वरूप दाखविले. अर्जुन म्हणतो, हे भगवंता, तुझे सौम्य असे मनुष्यरूप पाहून आता माझ्या जीवात जीव आला आणि देहभान सुटले होते ते आता. भगवान म्हणाले, हे माझे जे स्वरूप तू पाहिलेस तसे दृष्टीस पडणे परम दुर्लभ आहे. ह्या स्वरूपाचे दर्शन होण्यासाठी देवसुद्धा अगदी बुभुक्षित असतात. मला आता तू ज्या स्वरूपात पाहिलेस त्या स्वरूपामध्ये मी वेदाध्ययनाने, तपाने, दानाने किंवा यज्ञयाग केल्याने सुद्धा कोणास दृष्टीस पडणे शक्य नाही. पण अर्जुना, तोच मी माझी जो कोणी अनन्य भक्ती करील तो मात्र मला अशा रीतीने पाहावयाला व अशा रीतीने जाणावयाला आणि मस्त रूपात एकरूप होण्याला पात्र होईल. जो खरा खरा माझा भक्त आहे, जो प्रत्येक कर्म मलाच अर्पण करतो, ज्याला मीच काय ते परब्रह्म, ज्याची दुसरीकडे कोठेच आसक्ती नाही, कोणत्याही प्राणीमात्रांशी ज्याचा द्वेष नाही, अर्जुना, तोच मला पावतो. याप्रमाणे भगवंतांनी गायलेल्या उपनिषदांतील ब्रह्मविद्यांतर्गत कर्मयोग शास्त्रविषयींचा श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादातील विश्वरूप दर्शन प्रकरण नावाचा अकरावा अध्याय संपला. माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.